शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मंडळी, आज व्हिडिओची सुरुवात करताना तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते मनापासून, की कधीकधी आयुष्यात ना काही गोष्टी असतात ना, त्या एकदम अनकलनीय, म्हणजे अचानक घडतात. म्हणजे ज्या गोष्टी असं वाटतात कधी होऊच नाही आपल्या जीवनात, अशा गोष्टी कधी घडूच शकत नाहीत, आपण काहीतरी वेगळे आहोत. म्हणजे कोणताही म्हणा, एखादी घटना असेल, एखादी दुर्घटना असेल, ती आपल्या आयुष्यात ही घटना घडणारच नाही, आपण वेगळे आहोत. पण जेव्हा ती घटना आपल्या बाबतीत घडते तेव्हा आपण एकदम दुःखात जातो, एकदम खूप मनावर दडपण येतं आपल्या. आणि तसंच मंडळी कसं माहिती आहे का, जानेवारी महिन्यात माझा मेहुणा वारला. त्यावेळेलासुद्धा वाटलं होतं की काही ही घटना होणार नाही आपल्या, हे सरप्राईज आहे, म्हणजे असं विश्वास नव्हता बसत. तसंच मंडळी आज देखील जेव्हा दिवसाची सुरुवात चालू होत होती आणि व्हॉट्सअप नेहमीप्रमाणे व्हॉट्सअप ओपन केला, त्यामध्ये सर्फिंग करत असताना पाहिलं तर आमच्या कंपनीचा मेसेज दिसले. कंपनीचा ग्रुप असतो व्हॉट्सअप ग्रुप, त्यामुळे ग्रुप चालत असताना असं वाटतं नेहमी, आता नेहमी जसं मी जातो, मी एक दोन दिवसांनी एक दोन दिवसांनी असा तो बघत असतो. पण त्याच्यामध्ये कुणाचा हॅपी बर्थडे असतो, कुणाचं काय असतं, कंपनीची इन्फॉर्मेशन असते, माहिती असते, कामाबद्दल काय असतं, काही नवीन गोष्टी कंपनीच्या बाबतीत घडत असेल तर त्या बाबतीत अपडेट असतं. पण मंडळी आज जेव्हा मी गावीच गेलो त्या दिवशी व्हॉट्सअप जस्ट बघत होतो, कारण वेळ होता म्हणून व्हॉट्सअप बघत होतो, तर त्यामध्ये मॅसेज होता मंडळी, आमच्या जे कंपनीचे CEO आहेत स्वामीनाथन सर, त्यांचा बड्डे होता आणि दिवसभर त्यांना विशेस आल्या होत्या, म्हणजे हॅपी बड्डेच्या शुभेच्छा आल्या होत्या. तर कंपनीचा ग्रुप असल्यामुळे त्यांनी स्वतः त्यामध्ये एक मेसेज केला होता की असं करू नका, तुम्ही सगळ्या शुभेच्छांचे मेसेज देऊन गोंधळ घालू नका, त्याच्यामुळे एखादा महत्त्वाचा मेसेज असेल तो मिस आऊट होईल, त्याच्यामुळे तुम्ही असं मला शुभेच्छा तुमच्या मनापासून द्या, मनातच ठेवा आणि गोंधळ असं घालू नका. पर्सनली तुम्ही ईमेल IDवर करा, त्यांना मेल करा, किंवा आमच्या कंपनीचं एक ॲप आहे त्या केकावर तुम्ही शुभेच्छा द्या. तर असं त्यांनी सांगितलं होतं. एक लास्ट मेसेज होता, त्यांचाच मेसेज लास्ट होता, त्याच्यानंतर कुठले मेसेज आले नव्हते, अपडेट्स आले नव्हते. आणि आज मी काल जसं गावावरनं आलो आणि आज दूध वाटून आल्यानंतर पुन्हा मेसेज बघितला तर त्यामध्ये पहिला मेसेज होता मंडळी, त्यांचा जो मेसेज शेवटचा होता ना, त्या मेसेजनंतर त्यांनी सांगितलं होतं की जास्त शुभेच्छा देऊन गोंधळ घालू नका, मला द्यायच्यात तर तुमच्या मनापासून तुमच्या भावना मला पोचतात, तुम्ही असा मेसेजचा गोंधळ घालू नका. तर मंडळी त्याच्यानंतर मी आज मेसेज पुन्हा उघडला, बोललो मेसेज दिसतात, बोललो बघूया काय आहे. बघितलं तर मंडळी एक सरप्रायझिंग न्यूज होती माझ्यासाठी म्हणा, सगळ्यांसाठीच, आम्हा सगळ्यांसाठीच. आमचे सर ह्यांचं आज निधन झालं. पहाटे 6च्या आसपास, मला एक्झॅक्ट टाईम माहीत नाही, पण 6च्या आसपास त्यांचं हृदयविकाराने निधन झालं. आणि धक्काच बसला मंडळी. दोन दिवसापूर्वी ज्या व्यक्तीने आम्हाला मेसेज केला, म्हणजे त्याच्यावर मेसेज टाकला होता की आता शुभेच्छांचे मेसेज बस झाले, जास्त मेसेज करू नका, कारण महत्त्वाचा मेसेज त्यामध्ये मिस्ड आउट होईल. आणि आज 2 दिवसानंतर मध्ये कोणतेही मेसेज नव्हते आणि त्याच्यानंतर डायरेक्टली एक मेसेज येतो की स्वामी सरांचं, म्हणजे बाळू सरांनी हा मेसेज केला होता, आमचे दुसरे CEO आहेत, त्यांनी हा मेसेज केला होता की आज त्यांचं पहाटे हृदयविकाराने निधन झालं, आज संध्याकाळी 5 वाजता त्यांचा अंत्यविधी आहे. मंडळी किती शॉकिंग असेल ना, किती शॉकिंग असेल. म्हणजे आता मी मंडळी म्हणणार, तुम्ही म्हणाल अरे शॉकिंग म्हणजे तो मालक होता. मालक मंडळी माझ्यासाठी म्हणजे आता बघा कशा काय काय गोष्टी आहेत तुम्हाला तुमच्याशी रिलेट होतात, त्या त्या दुसऱ्यांना सांगून त्याचं महत्त्व तितकं काही होत नाही. तसंच आहे मंडळी, म्हणजे त्यांचं महत्त्व माझ्या जीवनातच असू शकतं. आम्ही जेवढे आमच्या कंपनीत आम्ही कामाला होतो त्यांच्यासाठीच तेच महत्त्व जाणू शकतात त्या व्यक्तीचं. आणि तुमच्या बाबतीतही देखील असंच असेल. पण मंडळी मला आणि नंतर एवढा धक्का बसला, कारण ना मंडळी ना आमचा मालक असा, प्रत्येक मालकाबद्दल आपण मृत्यूनंतर त्याच्यानंतर काही गोड गोड बोलतोच, पण तसं नाही आहे. त्यांचा आणि माझा जास्त संबंध 2014पासून फार कमी आला. म्हणजे कमी 2014च्या आधी पण कसा यायचा, ते ऑफिसमध्ये यायचं, मी त्यांना बघायचो, कधीतरी कधीतरी चुकून हाय हॅलो व्हायचं. पण मंडळी माझ्यासाठी एक अप्रूप, म्हणजे मला अप्रूप वाटायचं, मला अभिमान वाटायचा, कारण ती व्यक्ती मला नावानिशी ओळखायची. एवढ्या एम्प्लॉईजमध्ये ती व्यक्ती मला नावानिशी ओळखायची. आणि कधीतरी कधीतरी म्हणतात ना, ॲक्सिडेंटली आम्ही आमचं समोरासमोर यायचे ते, मी तर घाबरूनच जायचो, कारण सरते शेवटी ते बॉस आहेत आपले. आणि ते पटकन विचारायचे. पण ते त्यांनी मला ना, म्हणजे मी तर एकदम त्यांच्या रिलेटेड काहीच नव्हतं, ते CEO होते, अशा असंख्य डिपार्टमेंट होते, त्या डिपार्टमेंटमधला मी एक छोटासा कर्मचारी होतो. पण तरी पण ते विचारायचे, स्वप्नील क्या कैसा आहे, म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच विचारायचे ते. आणि नावानिशी प्रत्येकाला ते ओळखत होते. एम्प्लॉई असलो आम्ही तर त्यांचा संबंध जास्त नसला तरी ते प्रत्येकाला नावानिशी ओळखायचे. आणि 2014पासून मी जेव्हा वर्क फ्रॉम होमचं मला आलं तर तिथपासून तर माझा कंपनीत जाणं संबंधच कमी आला. आणि लास्ट टाईम त्यांची आणि माझी भेट म्हणाल तर आमच्या कंपनीचं सेलिब्रेशन होतं गेल्या वर्षी.
एप्रिलमध्येच, एप्रिलच्या ह्याच्यामध्येच होतं, एप्रिलमध्ये. आणि त्या सेलिब्रेशनला आम्ही दोघंही गेलो होतो. आणि तीच एक लास्ट म्हणजे त्यांचं आणि माझं भेट. आणि नशीब ते भेटले एवढ्या मोठ्या सोहळ्यात. ते मग जस्ट समोरनं जात होते, तर मी जाऊन मी स्वतः जाऊन त्यांना भेटलो. म्हणतो ना आपण, आपल्याला वाटतं अरे चला जाऊन भेटावं, तसं भेटलो. आणि त्यांनी खरंच त्यावेळेलासुद्धा मला स्वप्नील नावाने हाक मारली. एवढ्या मोठ्या सोहळ्यात, एवढ्या मोठ्या सोहळ्यात ते बिझी होते, खूप बिझी होते, तरी पण त्यांनी मला हाक मारली. हेच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, दुसरी काय अभिमानाची गोष्ट आहे? कारण ना माझं त्यांच्याशी रिलेटेड काही काम होतं, कारण त्यांच्या माझ्याशी रिलेटेड मालक एवढ्या मोठ्या ऑफिसचे, एवढी मोठी संस्था, एवढी मोठी ऑर्गनायझेशन चालवतात, तर त्या कंपनीचे मालक. पण मला हेच वाटायचं, मला नेहमीच अप्रूप वाटत राहिलं मंडळी, की ते मला नावानिशी ओळखत आहेत. खूप कौतुक वाटायचं मला मला या गोष्टीचं. आता किती ती गोष्ट कौतुकास्पद आहे काय माहीत नाही, पण आज सकाळी त्यांचं निधन झालं. आणि त्याच्यानंतर पण एक मॅसेज फ्लॅश झाला मंडळी, आमच्या कंपनीकडनंच टाकण्यात आला की आपण प्रत्येकाने मेसेज टाकणं चालू केलं, प्रत्येकाने मेसेज टाकणं चालू केलं, रेस्ट इन पीस, रेस्ट म्हणजे ओम शांती ओम किंवा भावपूर्ण श्रद्धांजली. त्यावेळेलासुद्धा एक आमच्या HRकडनं एक मेसेज आला की असे मेसेज टाकू नका, आपल्या सरांना ते आवडणार नाहीत, कारण आपल्या सरांना ते आवडणार नाहीत. त्यांची इच्छा जी होती तुम्ही काम करत राहावं, पण त्यांचं लक्ष आपल्यावर आहे, हा मेसेज आला. म्हणजे मंडळी बघा, म्हणजे show must go on. म्हणजे काही झालं, कल खेल में हम हो न हो, हम तुम्हारे रहेंगे सदा, असं असतं मंडळी. आपण गेल्यानंतरसुद्धा जग चालू असतं. आपण नव्हतो तेव्हा देखील जग चालू होतं, आपण होतो तेव्हा देखील जग चालू होतं, आणि आपण नसतो तेव्हा देखील हे जग चालूच राहतं. खूप वाईट तर नक्कीच वाटलं. माणूस आहे, कुठलाही माणूस असेल तर मंडळी, कुठल्याच कुणाची दुश्मनाची जरी आपण न्यूज ऐकली तरी वाईट वाटतंच. आणि हे तर माझे मालक होते. आता अन्नदाते वगैरे बोलून मी त्यांना अजून काही भय नाही करणार, म्हणजे त्यांच्या बाबतीत हे नाही करणार. पण मला ज्या वेळेला गरज होती ना मंडळी, ज्या वेळेला मी जॉब शोधत होतो 2005मध्ये, ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मी माझी डिग्री घेऊन बाजारात फिरत होतो, त्यावेळेला ह्याच ऑर्गनायझेशनमध्ये मला काम भेटलं. आणि मी कुठेतरी स्थिरावलो, सेटल झालो म्हणा, काही झालो. आता बघा, पगारवाढ हे किंवा प्रमोशन ह्या गोष्टी ह्या चालतच राहतात, इथनं पुढे देखील चालत राहतील. एक ऑर्गनायझेशन, एक संस्था म्हणल्यानंतर, एक कंपनी म्हणल्यानंतर, एक कर्मचारी, एक मालक ह्या ह्या किंवा मॅनेजमेंट ह्यांच्यामध्ये हे वाद नेहमीच चालत राहतात. पण मंडळी, हे वाद कुठवर असावेत त्याचं एक लिमिटेशन्स असतं मंडळी. भावना आहे शेवटी, भावनेने आपण एकमेकांशी जोडलेले आहोत. तर मी आणि माझ्या परिवारातर्फे माझ्या सरांना तर मी भावपूर्ण श्रद्धांजली मगाशीच दिली. आता खूप वाईट वाटलं, कारण मी मंडळी मागे पण एका व्हिडिओमध्ये म्हणलंच होतं मी की एखादी व्यक्ती आज म्हणजे आजपर्यंत आपल्यासोबत आहे आणि ती आता या क्षणापासून आपल्यासोबत नसणार आहे.
ही जे एक वाक्यच आहे ना मंडळी, ते हृदय हेलावून टाकतं. तर तसंच काहीसं झालं. असं मंडळी, हेच सांगायचं होतं तुम्हाला. तर मंडळी, आता व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. आज दिवसभर काही शूट नाही केलं मी, जेवढं बोललो तुमच्याशी तेवढंच. आणि आपला कालचा व्हिडिओ होता तो एडिट केला, तो पाठवला. आज अशी घटना झाल्यामुळे काही सुचेना आणि मूड पण नाही झाला. तर तुर्तास मंडळी, या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.